नमस्कार, Gulmohar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज कारल्याची भाजी बनवायची आहे, तर त्यासाठी इथे 2 कारले मी घेतलेले आहे. पाव किलो आणलेले होते, तर त्यामधले 2 घेतलेले आहे. त्याचा आता किस करून घ्यायचा आहे. आता सुरुवातीला पुढचा आणि मागचा भाग हा कट करून घ्यायचा आहे आणि याचे 2 भाग असे करून घ्यायचे आहेत. तर त्यानंतर किसणी घ्यायची आहे आणि हे कारले सर्व किसून घ्यायचे आहेत. आता यामध्ये जर कोवळ्या बिया असतील तर त्या तशाच ठेवा आणि खूप जर कडक असतील तर त्या चाकूने काढून टाकल्या तरी पण चालू शकतं. हे पहा, याप्रमाणे सर्व कारले हे किसून घ्यायचे आहेत. कारल्याची भाजी याप्रमाणे होणार आहे. तर तुम्ही ही कारल्याची भाजी कशी बनवायची आहे याचा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. इथे आता हे कारले किसून झालेले आहेत. आता किसणी थोडीशी मोठ्या होलचीच वापरा, नाहीतर मग बारीक होलची जर वापरली तर खूपच असा गाळ होतो. आता यामध्ये जर बिया निघाल्या तर त्या काढून टाकायच्यात, कारण बिया सकट मी इथे किसलेलं आहे, कारण कारले हे खूप कोवळे होते. हे पहा, एकदम कोवळे अशा बिया आहेत, त्याच्यामुळे त्या जरी त्यामध्ये टाकल्या तरी पण चालतंय. थोडेसे जे मोठे तुकडे राहिलेले होते थोडेसे बारीक चिरून घ्यायचे आहेत. आता हे कारले पिळून जरी घेतले तरी पण चालू शकतं, पण न पिळता ही भाजी मी बनवणार आहे, कारण त्यामधून जर सर्व पाणी जर काढलं तर सगळं सत्व हे निघून जातं. थोडंफार कडू लागेल पण काही हरकत नाही, कारण आपण कांदा टोमॅटो त्यामध्ये टाकणारच आहे, त्यांनी थोडासा कडवटपणा हा कमी होणार आहे. यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे. आता कढईमध्ये 2 पळ्या हे तेल घालायचं आहे. मी इथे 1.5 पळी तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आहे. थोडंसं कढईमधलं जे तेल आहे ते थोडंसं सर्व बाजूने असं हलवून घ्यायचं आहे. गॅस हा बारीक ठेवायचा आहे आणि थोडेसे आता त्यामध्ये जिरे घालायचे. त्यानंतर थोडासा कांदा, व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे गुलाबीसर. कांदा परतत आल्यानंतर त्यामध्ये थोडासा ठेचलेला लसूण घालायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर. आता यामध्ये सुरुवातीला घालायची आहे हळद, त्यानंतर घालायचं आहे लाल तिखट, आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घालू शकता. मी इथे अर्धा चमचा घातलेला आहे आणि थोडासा काळा मसाला घालायचा आहे, थोडीशी धना पावडर. आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये हे किसलेले जे कारले आहेत ते टाकायचे आहेत. कारल्याचा किस जर पिळून घेतला तर थोडासा कडवटपणा हा कमी होण्यास मदत होते. तर तुम्ही इथे हे कारले जे आहे ते पिळूनही घेऊ शकता. आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडासा दाण्याचा कूट घालायचा आहे आणि तो भाजलेले दाणे घ्यायचे आहेत आणि थोडेसे जाडसर कुटून घ्यायचे आहेत. तेही आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचे. तुम्ही कारल्याच्या किसाला थोडंसं मीठ घालूनसुद्धा पिळून घेऊ शकता कारले. त्यानंतर घालायचा आहे चिरलेला थोडासा गूळ. तर आता हे परतून झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक दोनदा झाकण काढून परत हलवून द्यायचं आहे आधीमध्ये. आता हा जो किस आहे याला जास्त शिजण्यासाठी वेळ लागत नाही. आता याला हलवून द्यायचं आहे. परत एकदा झाकण ठेवून द्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडीशी चिंच घालणार आहे आणि व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही चिंचेचा कोळ जरी टाकला तरी पण चालू शकतं, पण मी इथे अख्खी चिंचच यामध्ये घातलेली आहे.
इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि हे आता व्यवस्थित असं शिजलं गेलेलं आहे. इथे पाहू शकता खूप छान असा रंग आलेला आहे. थोडासा वेगळ्या प्रकारे हा कारल्याचा खिमा बनवलेला आहे. तुम्ही याला कारल्याचा किसही म्हणू शकता किंवा कारल्याची भाजीही म्हणू शकता. एकदम छान अशी होते, नक्की ट्राय करून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.